अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या YouTube चॅनलवर. आशा करतो प्रत्येक जण अगदी महाराजांची, दत्त महाराजांची अगदी निस्वार्थपणे सेवा करत असेल, महाराजांच्या चरणी लीन झालेला असेल आणि महाराज देखील प्रत्येकावर कृपादृष्टी दाखवत असतील. तर आज एक नवीन उपाय घेऊन आणि एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला सर्वांच्या समोर आलो. आशा करेन की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आवडल्यास लगेच लाईक करायला विसरू नका आणि हो, अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आज गुरुचरित्र पारायणाचा पाचवा दिवस. पारायण माझा आता करून झालेला आहे. मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेला की ह्या काळामध्ये, पारायण काळामध्ये महाराज खरंच तुमची परीक्षा घेतात का किंवा असे काही संकेत तुम्हाला मिळत आहेत का? तर मला खरं तर एक गोष्टीचा आनंद आहे की त्याच्यावर व्ह्यूजचं मला काही घेणं देणं नाहीये. व्ह्यूज कमी होऊ देत, जास्त येऊ देत, पण महत्वाच्या लोकांपर्यंत किंवा ज्यांना खरंच त्या व्हिडिओची गरज होती त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचलेला आहे आणि खाली खरंच कॉमेंट्स आलेली आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड केला त्याच्या खाली खूप कॉमेंट्स आलेले आहेत बरेच की दादा मला खरंच तुम्ही सांगितलं तसा त्रास झाला, आर्यन खरंच असा असा आम्हाला त्रास झाला, मला सर्दी झाली, खोकला झाला, डोकं दुखत होतं, चक्कर येत होती, अक्षरशः कोणाकोणाला सलाईन लावायला लागलंय, किंवा एक दादा होते त्यांचे अगदी गुडघ्यांवर त्यांचा ऍक्सिडेंट झालेला, त्यांना आता पारायणाला बसता येत नाही. कितीतरी लोकांना असे घरामध्ये भरपूर असे वेगवेगळे त्रास होत आहेत, निगेटिव्हिटी जाणवते, कोणीतरी सतत आपल्याला पारायण करण्यापासून थांबवत आहे. हे एक कुठेतरी भ्रम नाही म्हणता येणार, पण कुठेतरी सत्यता ती त्यांना जाणवते, कुठेतरी कुठली तरी एनर्जी आपल्याला ते पारायण करण्यापासून थांबवते. या सगळ्या गोष्टी त्यांना दिसून येतात किंवा त्यांच्यासोबत घडतात. असे भरपूर लोक आहेत. मी इकडे खाली सगळ्यांचे कॉमेंट्स फ्लॅश करतो, तुम्हाला सगळे दिसत असतील. तर ह्या गोष्टीचा मी खरंच खूप विचार केला की का नक्की या सगळ्या गोष्टी घडतायत. एकतर घरामध्ये निगेटिव्हिटी असते मान्य आहे, त्याच्यासाठीच आपण गुरुचरित्र पारायण करतोय आणि जो गुरुचरित्र पारायण करणारा आहे, जो गुरुचरित्र पारायण करता आहे, त्याच्यावर खरंच खूप मोठी जबाबदारी असते की त्याला घरातल्या सगळ्या सदस्यांना अगदी पकडून, घट्ट पकडून या सगळ्या संकटातनं बाहेर काढायचं असतं. महाराजांनी त्यांच्यावर खरंच खूप मोठी अशी जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी जबाबदारी घेतली म्हणजे थोडासा त्रास त्यांना होणार मान्य आहे, पण त्याच्यामधनं बाहेर निघण्याचा मार्ग देखील महाराजच दाखवतात. महाराज एक प्रकारे तुमची परीक्षा घेतात आणि ती जी वाईट शक्ती आहे, दुष्ट शक्ती आहे, कुठलीही असू दे, शैतानी शक्ती असू दे, भूत प्रेत पिशाच बाधा, कुठलीही बाधा असू दे, एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराज जिकडे असतात महाराजांच्या वाऱ्याला देखील ह्या शक्ती उभ्या राहू शकत नाहीत, अगदी थरथर कापतात. हे महाराजांचं वैशिष्ट्य आहे. आणि महाराजांची साक्षात तुम्ही पूजा करताय, महाराजांचं चरित्र, तुम्ही महाराजांचं चरित्राचं गुणगान करताय, म्हणजे या शक्तींचं तुमच्यासमोर टिकणं हे अवघड आहे. पण अशा वेळेस त्या शक्ती कुठेतरी तुम्हाला थांबवत असतात, कारण की तुम्ही त्यांच्यावर हल्ला करताय, तुम्ही त्यांना त्रास देताय.
वाचन करून आपण तसा त्रास देऊ शकत नाही, पण वाचन करून त्यांना त्या शब्दांचा त्रास होत असतो आणि त्यांना कुठेतरी आपल्या घरात चिटकून राहायचं असतं, त्यांना आपल्या घरातनं बाहेर निघायचं नसतं. म्हणून ते प्रतिहल्ला म्हणून या सगळ्या गोष्टी करतात, तुमचा ऍक्सिडेंट करतात, तुमच्या इतर गोष्टी करतात. अशा वेळेस काय करायचं, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की महाराजांना प्रार्थना करा. पण लास्ट इयर माझ्यासोबत अशीच गोष्ट घडली आणि मी ह्या वर्षाचा देखील अनुभव शेअर केला की मी उठायचं होतं मला सकाळी जवळजवळ 6 वाजता, पण मला जाग आली 10 वाजता. हे कुठेतरी वाईट शक्तींचा तुमच्यावर प्रभाव असतो आणि ते प्रभाव करत असतात, दुष्प्रभाव ते तुमच्यावर टाकत असतात. पण हेच आपल्याला कुठेतरी थांबवायचं असेल तर आपल्याला काय करायचंय, तर आपण गुरुचरित्र पारायण करताना आपण उदबत्ती लावत असतो. तर जी ती उदबत्ती आहे ती उदबत्तीची राख जी आहे या प्रकारे तुम्ही गोळा करू शकता. आता आपल्याला काय गोष्ट करायची म्हणजे लास्ट इयर माझ्यासोबत ह्याच गोष्टी घडल्या की घरामध्ये भांडणं व्हायला लागली, जी भांडणं आधी कधीही होत नव्हती, पारायण करताना भांडणं व्हायला लागली किंवा जो पारायण करता आहे त्याचं त्याच्या बायकोसोबत भांडण, नवऱ्यासोबत भांडण होतं, अगदी त्याच वेळेस कडाक्याचं इतकं होत आहे की त्याला काही प्रमाणच नाही. म्हणजे जी भांडणं आधी होत नसतात ती भांडणं नेमकी इकडे होतात किंवा मूल रडायला लागतं, घरामध्ये कोणी असं येतं की ते आपल्याला पारायणच करता येत नाही, काही कारणास्तव लगेच पारायणावरनं उठायला लागतं. म्हणजे कुठेतरी ह्या ज्या वाईट शक्ती आहेत तुमचं व्रत भंग करण्याचा त्यांनी एक ठाम निश्चय घेतलेला असतो की आपल्याला ह्यांचं व्रत जे आहे ह्यांना व्रतस्थ आपल्याला राहूनच द्यायचं नाही. शरीरामध्ये जे षड्रिपू असतात, जे वाईट गोष्टी असतात, ते आपल्याला अगदी ती गोष्ट करायला प्रवृत्त करतात, भाग पाडतात की तुला ही गोष्ट करायचीच आहे, तुला हे हे करायचं. म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर तुमचं व्रत भंग करण्याचा या वाईट शक्तींनी कुठेतरी निश्चय घेतलेला असतो की या घरामध्ये आपल्याला सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर्य नांदूनच द्यायचं नाही. अशा वेळेस काय करायचं, तर ही गोष्ट मी मागच्या वेळेस केलेली होती मागच्या वर्षी आणि त्याच्यामुळे मला कुठेतरी माझ्या घरामध्ये रिझल्ट जाणवला. आशा करतो तुम्हाला देखील जाणवेल. आपल्याला काय करायचंय, तर ही जी राख आहे, विभूती आहे, तुम्ही काही म्हणू शकता, ही आपल्या हातावर थोडीशी आपल्याला या प्रकारे घ्यायची. तुम्हाला दिसू शकतं केवढी घेतली मी, अगदी थोडी घेतली, जास्त नाही घेतली. तर या प्रकारे आपल्याला आपल्या हातात घ्यायची. आता हातात घेतल्यावर काय करायचं, तर मूठ आपली बंद करायची आणि महाराजांच्या समोर आपल्याला बसायचं. कधी करायचं, जेव्हा घरामध्ये भांडणं होत असतील. हे फक्त पारायण करताना नाही, दर अमावस्येला पौर्णिमेला होत असेल तरी तुम्ही करू शकता, किंवा घरामध्ये अगदी कडाक्याची भांडणं होत असतील विनाकारण तरीही तुम्ही करू शकता. आपल्याला अंगारा घ्यायचा आहे, मूठ बंद करायची, महाराजांसमोर बसायचंय, महाराजांसमोर दिवा लावा, उदबत्ती लावा, काहीही करा, महाराजांसमोर बसायचं आहे, श्वास घ्यायचा आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची की हे दत्तगुरु, हे अवधूता, हे दिगंबरा, हे ब्रह्मांड नायका, उत्पत्ती स्थिती लय सर्व तुझ्या हातात आहे, तू ब्रह्मांडाचा नायक आहेस, ब्रह्मांड पिता आहेस, सगळ्यांचा चालक मालक पालक तूच आहेस, तूच वल्लभ आहेस, तूच नृसिंह सरस्वती आहेस, तूच सर्व गोष्टी आहेस, तूच माऊली आहेस. ज्याप्रमाणे आपली आई मुलाचा अगदी सर्वतोपरी रक्षण करते त्या प्रकारे तू माझं रक्षण कर.
काही घरात कुठलीही बाहेरची बाधा आली असेल तर त्यांचा नायनाट होऊ दे. तुझ्या कृपेने घरात सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर लाभू दे. आता समजा तुमच्या कुटुंबाचं नाव घ्या की सर्व मंत्री कुटुंबियांचं, म्हणजे माझं सांगतोय, सर्व मंत्री कुटुंबियांचं तू अगदी सर्वतोपरी रक्षण कर, कोणालाही कुठल्याही प्रकारची बाधा होऊन देऊ नकोस, ही प्रार्थना करा. तुझं संरक्षण कवच माझ्या भोवती व माझ्या संपूर्ण फॅमिलीच्या भोवती, म्हणजे संपूर्ण घरातल्या सदस्यांच्या भोवती राहू दे. कुठल्याही प्रकारचा अनर्थ घरामध्ये घडून देऊ नकोस. या सगळ्या गोष्टी घडतायत माऊली भगवंता, या सगळ्या गोष्टी दूर होऊ देत. आणि हा जो अंगारा जो आहे, तो आत्ता आपण महाराजांना नमस्कार केला, महाराजांना नमस्कार करा, महाराजांना मनोमन अगदी कळकळीची प्रार्थना करा की महाराज खरंच हे दुःख आहे ह्याच्यातनं बाहेर निघू दे. मी तुमचीच सेवा करते, मान्य आहे, सेवा करताना त्रास होतो, पण महाराज हा जो त्रास आहे हा असहनीय आहे. माझ्या शरीराला इतका त्रास सहन होत नाही किंवा मला तेवढा तो सहन करता येत नाहीये. महाराज कृपा करा, तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावर राहू दे. आणि हे करून ज्यांच्यामध्ये विवाद होत आहेत, ज्यांच्या घरामधली मुलं रडतायत पारायण काळामध्ये किंवा स्वतःला तुमची स्वतः चिडचिड होत असेल तर तुम्ही हा अंगारा लावायचा आहे. अगदी तुम्हाला कपाळाला लावता येत नसेल तर तुम्ही अगदी तो घ्या आणि तुम्ही तुमच्या इकडे गळ्याला लावू शकता, तुम्ही काही हरकत नाही. राहिलेला जो असेल तो आपल्याला काय करायचा आहे तर प्रत्येक तुमच्या रूममध्ये घेऊन आपल्याला तो फुकायचा आहे. तर तो जो अंगारा आहे तो आपल्याला प्रत्येक रूममध्ये फुंकायचा आहे. महाराजांचं नामस्मरण करून तुम्ही ही गोष्ट करा, तुम्हाला काही क्षणांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील की घरामध्ये शांतता झाली. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की जरी पारायण काळामध्ये तुमची जर का स्वतःची चिडचिड होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक तर तुम्ही एक गोष्ट करा की स्वतःच्या डोक्यावर या प्रकारे तुम्ही हात ठेवा आणि हात ठेवून 11 वेळा 21 वेळा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचं नामस्मरण करा, तुम्हाला स्वतः रिझल्ट दिसेल. किंवा साईडला भांडा घ्या, भांड्यामध्ये तुमचं जे अंगठा असतो तो अंगठा तुम्ही बुडवा, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा आणि ते पाणी प्राशन करा, तुम्हाला लगेच त्याचे अनुभव दिसतील. या गोष्टी मी केलेल्या आहेत. मला मागच्या वर्षी असा त्रास झालेला मला माझ्या घरामध्ये, त्याच्यामुळे मी ही गोष्ट केलेली, मला अनुभव आलेला आहे. आशा करतो तुम्हाला देखील अनुभव येईल. बऱ्याच लोकांना त्रास झालेली आहे. मी त्या दादांना सुद्धा सांगेन ज्यांच्या गुडघ्यावर त्यांचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना आता नीट बसता येत नाहीये. दादा, ही तुमची कुठेतरी कसोटी आहे, परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हायचंय. अगदी जे दुष्ट शक्ती आहे, जे शैतानी शक्ती आहे, त्रास देण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपला जो निश्चय आहे, आपला जो संकल्प आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. महाराज नक्कीच तुम्हाला त्याचं फळ देतील. आज एवढी कष्ट भोगताय तुम्ही सगळेच जण, महाराज कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्याचं फळ देतील. तर महाराज नक्कीच तुम्हाला फळ देतील. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे पारायण काळामध्ये सुद्धा आणि इतर वेळेस 12 महिने 365 दिवस सुद्धा जेव्हा केव्हा घरातनं बाहेर निघाल, महाराजांचा अंगारा लावून निघा. महाराजांना म्हणा की महाराज तुम्हीच माझं संरक्षण करा, माझ्याभोवती तुमचं संरक्षण कवच निर्माण होऊ दे, जेणेकरून हे जे अपघात घडतायत, वाईट शक्ती तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करते, तुमचा संसारामध्ये विघ्न आणते, तुमचे ॲक्सिडेंट्स करवते, तुमची इतर सगळ्या गोष्टी होतात ना, त्या कुठेतरी टाळल्या जातील. महाराज तुमचं अगदी क्षणोक्षणी रक्षण करतील. हा अनुभव घेऊन बघा, नक्कीच अगदी छोटीशी गोष्ट आहे. महाराजांचं फक्त आपल्याला स्मरण करून आपल्याला घराच्या बाहेर निघायचंय. आणि या पारायण काळामध्ये तर अतिशय तुमची मोठी परीक्षा घेतली जाते, तर आपल्याला त्याच्यामध्ये उत्तीर्ण व्हायचंय. कितीही संकट येऊ देत, पारायण पूर्ण करायचंय. एक दिवस असा येईल की पारायण करताना साक्षात महाराजांचा दृष्टांत तुम्हाला घडेल, महाराज अगदी साक्षात तुमच्या समोर आहेत असं तुम्हाला जाणवेल. तर हे गुरुचरित्राचं दिव्यत्व आहे. गुरुचरित्र इतका दिव्य असा ग्रंथ आहे. ह्या गुरुचरित्राच्या पारायणामुळे घरामध्ये सगळ्या निगेटिव्ह एनर्जीज ज्या आहेत ते जळून जातात, अगदी त्याची राख होते. हेही 100% खरं आहे. थोडासा त्रास होणार आहे मान्य, पण त्याच्यावर सुद्धा आपण उपाय करू शकतो. तर हीच गोष्ट आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, हीच मी एक गोष्ट सांगेन. तर तूर्तास मी इकडे तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.